डॉक्टर आंबेडकर विद्यालय साक्री येथील वीस विद्यार्थ्यांवर मधमाशांचा हल्ला, तर आशा वर्कर आयसीयू मध्ये दाखल. साक्री येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयात सकाळी मधमाशांनी अचानक हल्ला केल्याने या हल्ल्यात पहिली आणि दुसरीच्या तब्बल वीस विद्यार्थ्यांना दुखापत झाली असून एका आशा वर्करची प्रकृती गंभीर असल्याने तिला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सकाळी शाळेतील विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी रिक्षा चालक आले असताना मधमाशांचा मोठा थवा अचानक आला आणि मुलांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात वीस विद्यार्थ्यांना दुखापत झाली. यावेळी नगरसेवक तथा साक्री तालुका शिवसेना प्रमुख पंकज मराठे हे जवळ असलेल्या कामाची पाहणी करत असताना सदर घटना बघून त्यांनी घरातून पांघरण्याची चादर घेऊन मुलांच्या दिशेने पळत गेले व वर्गात ज्या विद्यार्थ्यांना दुखापत झाली आहे अशा विद्यार्थ्यांना वर्गातून बाहेर काढून एका खासगी वाहनाने साक्री ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. हे कार्य करत असताना मधमाशांनी त्यांच्यावरही हल्ला केला. या दरम्यान कावठे येथील आशा वर्कर या शाळेत आपल्या मुलीला सोडायला आले असता त्यांच्यावर मधमाशांनी जोरदार हल्ला केला व यात त्यांना गंभीर दुखापत झाल्याने जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर सदर विद्यार्थ्यांवर doctor Kanhaiya Ahirao, doctor Shrikant Patil, doctor Hina Sahu यांनी प्राथमिक उपचार करून पालकांसोबत घरी पाठविले. या घटनेमुळे संपूर्ण शाळेच्या परिसरात खळबळ उडाली असून औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, नाबू अहिराव छात्रालय, कृषी महाविद्यालय एकाच परिसरात असल्याने विद्यार्थ्यांना सुटी देण्यात आली. स्थानिक प्रशासनाकडून मधमाशांच्या हलवण्याच्या संदर्भात उपाययोजना करण्याचे आश्वासन देण्यात.
आम्ही बंजार तांड्याच्या कोपऱ्यावर आमचं काम चालू होतं. आम्ही तिथं उभे होतो. उभे असताना तिथं काही पालक होते का शिक्षक होते मला कल्पना नाही आहे. एक महिला भगिनी होती की त्यांना माशांनी घेरलं होतं. आम्हाला पहिले सुरुवातीला वाटलं की फक्त त्या महिलांनाच त्या माशाने घेरलेलं आहे, माशांनी घेरलेलं आहे. पण नंतर ज्यावेळेस एका व्यक्तीने सांगितलं की लहान लहान पोरांना, दहा पंधरा लहान लहान पोरांना तिथं माशांनी घेरलं आहे. मग त्यावेळेस मी आणि गुड्डू पठाण आम्ही दोघंजणं त्या संबंधित I T I कॉलेजजवळ गेलो. खरोखर परिस्थिती खूप वाईट होती. चिमुकले पहिली दुसरीतले मुलं होते, मुलं मुली होत्या आणि त्या मुला मुलींची अवस्था वाईट होती. तिथं स्थानिक शिक्षक सुद्धा चांगली मदत करत होते. स्थानिक शिक्षक जे होते ते पण बिचारे होते, पण ते एवढा बेकार अटॅक होता की ते पोर, ते शिक्षकही काय करतील, कारण त्यांच्याकडे ना चादरी होत्या ना रुमाल होते. तेवढ्या याच्यावर ते काय करतील त्यांनाही काय झालं. पण ते मुलं कसे तरी तिथून बाहेर काढले आणि बाकी सिव्हिलला आणले. आता आम्ही आमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही संबंधित New English School Trust, New English स्कूलच्या सर्व बॉडीला एक हात जोडून विनंती करतो की तुम्ही जोपर्यंत तो मधाचा पोळा तिथून सगळं हटवत नाही तोपर्यंत किमान या चिमुकल्यांना तिथं बोलवू नका. कारण परिस्थिती जी प्रत्येकाने, आम्ही दोघांनी आणि जे जे अग्निशामकचे काही लोक होते, काही स्थानिक लोक होते, काही मदत, त्यांनी जी परिस्थिती बघितली ही परिस्थिती इतकी वाईट होती की असं जर परत घडलं तर प्रत्येक वेळेस वाचवायला कोणतरी पोचल तिथं, असं होणार नाही. म्हणून बॉडीला माझी सगळ्या न्यू इंग्लिश स्कूलच्या बॉडीला विनंती राहील की त्याचा बंदोबस्त करा आणि त्याच्यानंतरच शाळा भरवा.